बघायला गेलो तर तुकारामाचा एक अभंग आहे, त्याच्यात असं म्हटलेलं आहे, दूर करीते काखे लपविते. म्हणजे आई मुलाला अंगावर प्यायला घेते, थोड्या वेळानं दूर करते आणि तो प्रेमाचा ठेवा त्याच्यापासून लपवते. समजलं? आता याचा अर्थ काय लक्षात घ्या. हा, याचा अर्थ असा आहे की आपण अव्यक्तातून व्यक्तात येतो, बरोबर आहे? हा हा, अव्यक्तातून व्यक्तात येतो. आता अव्यक्ताला आपण जर शिव म्हटलं तर व्यक्ताला जीव म्हणूया, म्हणून शिवातून जीव येतो, बरोबर आहे? पण जीव आला की शिवातून जीव आला म्हणजे शिवाने जीवाला आपल्या काखेपासून मोकळं केलं, शिवाने जीवाला आपल्या गोडव्यापासून मुक्त केलं. आईने मुलाला दूध दिलं आणि थोड्या वेळानं पुरे आता झालं म्हणून मुक्त केलं. आणि मग ते मूल थोडा वेळ त्या आवडीत असतं, म्हणजे त्याला हवं हवं वाटत असतं, पण नंतर ते बाहेरच्या जगामध्ये रमायला लागतं. तसं आईने मुलाला दूर केल्यानंतर थोडा वेळ मूल अजून दूध हवं दूध हवं म्हणतो आणि नंतर ठीक आहे भरलं ते पोट थोडस पोटात गेलेलं असतं, नंतर बाहेर त्याचं लक्ष जातं आणि मुलाकडे दुर्लक्ष होतं. तसं शिवाने खरं सांगायचं म्हणजे आपल्यातून जीव यासाठी वेगळे केले की आपल्या अंशा अंशामध्ये पूर्णत्वाचं किंवा अखंडत्वाचं भान, म्हणजेच खऱ्या अर्थाने आपल्या अंशा अंशामध्ये हे हा मातेचा जो पाना आहे पूर्णत्वाचा अखंडत्वाचा तो आहे किंवा नाही हे तपासण्यासाठी शिवाईने, म्हणजे शिव म्हणजेच आई, लक्षात ठेवा, किंवा पूर्णाईने म्हणजे पूर्ण म्हणजेच आई, शिवाईने किंवा पूर्णाईने आपल्यातून जीव निर्माण केले. म्हणजे तिला असं तपासायचंय, शिवाला तपासायचंय किंवा पूर्णाला तपासायचंय की आपण आपल्यातून काही निर्माण केलं तर ते तंतोतंत त्यांच्यामध्ये आहे किंवा नाही. म्हणून शिवाईने आणि पूर्णाईने जीवदशा मुद्दाम आपल्यातून निर्माण केली आणि शिवातून जीव आले किंवा पूर्णातून जीव आले. पण पूर्णातून जे जीव आले त्यांना पूर्णाचं ज्ञान आहे का नाही हे बघण्यासाठीच त्या पूर्ण आईने, त्या शिवरूपी आईने आपल्या जवळ लपून धरलेल्या त्या लहान बालकाला, म्हणजेच आपल्यातीलच, म्हणजे आईमध्येच लेकरू लपलेला असतो, शिवामध्ये जीव लपलेला असतो. तर आईने आपल्यात लपलेला लेकरू आपल्या छातीजवळ पाना दिला त्याला, पूर्णाने आपल्यात लपलेलं लेकरू छातीजवळ धरून त्याला पाना दिला. परंतु याला दूर केल्यानंतर याला पूर्णाची जाणीव, याला शिवाची जाणीव आहे का नाही बघण्यासाठी या पूर्णानेच किंवा शिवानेच आपल्यातून वेगवेगळे जीव निर्माण केले आणि ते जीव निर्माण करता करता ते अगदी अमिबापासून माणसापर्यंत आले. आणि खरोखरच जिथून आपण आलो त्याची आवड जीवाला आहे का नाही असं पाहता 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 फार तुरळक माणसांमध्ये, म्हणजे पाठच्या ज्या दशा आहेत, चतुर्विध योनी आहेत, ज्याला म्हणतात अंडज, जारज, स्वेदज आणि उद्भिज, त्यातले फक्त हे जे जारज आहेत म्हणजे जिथून माणसं येतात त्या एकाच योनीमधील फार अपवादात्मकरित्या संत महंतांना आपली आई विठ्ठल आहे, आपली आई शिव आहे, आणि अशा अगदी तुरळक मानवी जीवांना आपल्या शिवरूपी आईची, आपल्या पूर्णरूपी आईची ओढ लागली. आणि म्हणून हे जे पूर्णत्व आहे, हे जे शिवत्व आहे, ते स्वतःच स्वतःला तपासते की आपल्या छेदा छेदा गणित, आपल्या बिंदू बिंदू गणित पूर्णत्व भिनलेलं आहे किंवा नाही. किंवा जसं अखंड ऊस आहे, तो अखंड ऊस स्वतःच बघतोय, आपले करवे काढतो, तुकडे पाडतो आणि तुकड्या तुकड्यात ऊस आहे का नाही खात्री करतो. तशी शिवाने किंवा पूर्णाने आपल्या अंगोपांगामध्ये बिंदू बिंदू गणित पूर्णत्व लपलेलं आहे किंवा नाही पाहण्यासाठी आपलंच बाळरूपी जी हे आहे, लहान रूप आहे, जीव रूप आहे, हे शिव म्हणजे महान आहे, पूर्ण म्हणजे महान आहे, आणि जे थोडं थोडं लहान लहान आहे त्याला पण जीव म्हणतो. म्हणून आपल्याच महान अंगातून लहान लहान गोष्टी त्याने वेगळ्या केल्या आणि हे संसाररूपी जग निर्माण आलं. आणि त्या संसाररूपी जगामध्ये फक्त आणि फक्त या उद्भिज, जारज, अंडज, स्वेदज अशा चार योनी आहेत, ज्याच्यातूनच पुढे ते 84 लक्ष योनीपर्यंत एकूण विस्तार झाला. तर त्यातील फक्त जारज म्हणजे वारेतून जन्माला येणारे असे जे आहेत त्यातील काही माणसांमध्येच अजून पूर्णत्वाची जाणीव आहे. म्हणून हे जे पूर्णत्व आहे ते वरचेवर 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 जन्माला येतो किंवा कल्पामागून कल्प येतात, युगामागून युग येतात. कारण जोपर्यंत पूर्णत्वातल्या प्रत्येक बिंदू गणिक पूर्णत्व आहे हे सिद्ध होत नाही तोपर्यंत हे असं असं चालूच राहणार, लक्षात ठेवा. म्हणून युगामागून युग गेली तर जेव्हा एक कल्पांत होतो, आता युगापेक्षा कल्प मोठा आहे, तो किती मोठा आहे ते सोडून द्या, तो जेव्हा कल्पांत होतो तेव्हा तिथे बऱ्यापैकी पूर्णत्वाचं ज्ञान होतं. आणि मग तो कल्पांत झाला की परत एकदा, जसं आपण म्हणतो ना, जग अमुक अमुक लक्ष वर्षापूर्वी जन्माला आलो, मग परत एकदा नवीन कल्प सुरू होतो, नवीन युग सुरू होतात. असा हा अनादी अनंत खेळ चालू आहे. फक्त जसं समजा तुम्ही एक शंकराचे भक्त आहात, तर तुम्हीच म्हटलं की माझ्या प्रत्येक कृतीमध्ये शंकर आहे का नाही मला पाहायचं आहे. तर तुम्ही तुमच्या प्रत्येक कृतीत शंकर पाहताना तुम्ही महेंद्र म्हणून जरी पूर्ण असलात तरी खरोखरच आपल्या बिंदू बिंदू गणित तो शिव वसलाय का नाही हे पाहताना तुम्ही आपलेच आपलेच भावनिक दृष्ट्या, म्हणजे आर्टिफिशियली म्हणा, भावनिक दृष्ट्या आपलेच बारीक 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 भाग पाडाल. जसं आपण म्हणतो सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत मी काय करतो, ते सर्व कर्माचे तुकडे तुम्ही पाडाल आणि प्रत्येक कर्म तुमचं शंकराला अर्पण होतं का नव्हतं पाहाल. म्हणजेच शिवच आपल्या सर्व बालकांना वेगवेगळं, शिवच आपल्यातून बालक निर्माण करतो जीवरूपाने. आणि त्या जीवातलं एखादं महेंद्र सावंत नावाचं बालक त्याला कळतं की आपल्या प्रत्येक कृतीत परमेश्वर आहे का नाही बघावा. म्हणून उठल्यापासून झोपेपर्यंत जर तुम्ही आपल्या प्रत्येक कर्माचे भाग केलेत आणि तुम्हाला दिसलं की हे संपूर्ण त्या शिवातूनच आलेले आहे, माझं असं काही नाही, तर तेव्हा त्या शिवाला सार्थक वाटतो की एवढ्या लक्षयोनी निर्माण केल्या, एवढी माणसं निर्माण केली, परंतु अजून अपवादानेच पूर्णाची पूर्णपणे जाण असणारा एखादा माणूस आहे. मग आता तो शिव किंवा ते पूर्ण हट्टाला पेटतो, ते म्हणतो नाही, सर्वांनाच हे शिवत्व कळलं पाहिजे. आणि ह्या त्याच्या प्रेमामुळेच सर्व जीव जरी जन्माला आले तरी सर्व जीवांना शिवत्व प्राप्त व्हावं, पूर्णत्व प्राप्त व्हावं, म्हणूनच त्या शिवरूपी आईने, त्या पूर्णरूपी आईने थोडस आपल्या काखेपासून, म्हणजे थोडस आपल्या प्रेमापासून दूर केलं आणि त्याच्यातून जीव निर्माण झाले. म्हणजे याचा अर्थ असा आहे, प्रेम मिळत असताना आपल्याला कुठली फिकीर नसते, पण त्या दुधापासून दूर झालो की आपल्याला ते हवं हवं वाटतं, पण बाहेरचं मोहमय जगात पाहिलं की त्या प्रेमाचा विसर पडतो आणि त्या मोहमय जगाच्या अधीन होऊन आपणाला आपल्या प्रेमाचा विसर पडतो, आपल्या पूर्णत्वाचा विसर पडतो आणि ते पूर्णत्व परत येईपर्यंत आपणाला पुन्हा पुन्हा जन्म घ्यावे लागतात. म्हणजे हा एक तऱ्हेचा असा प्रकार आहे, लक्षात ठेवा.
बरोबर.
शिवाई किंवा पूर्ण आहे, म्हणजे शिव किंवा पूर्ण म्हणजे अखंड. हा, तर शिव उपजे जीव, शिव उपजे जीव, चतुर्विध योनी पसरती 84 लक्ष योनी. समजलं? म्हणजे मूळ 4 योनीतून 84 लक्ष योनी पसरतात. माता दूर करी बालका काखे लपवी अमृत पाना, म्हणजे छातीजवळून बालकाला दूर करतो आणि परत प्रेमरूपी पाना लपवून ठेवते आई. तसंच जीव शिव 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 जीवाला दूर करतो, आपलं अमृत तत्व लपवून ठेवतो आणि ते अमृत तत्व शोधण्यासाठी त्या जीवाने आटापिटा करेपर्यंत आणि त्याला ते प्राप्त होईपर्यंत त्या जीवाला मोक्ष मिळत नाही. अशी ही सर्वसाधारण मोक्षाची कल्पना आहे, समजून घ्या. आता मी त्याचं पद्यात रूपांतर करीन लवकरच, ते आता शब्द असे नुसते विखुरलेले आहेत, ते होईल पद्य रूपांतर, तू काळजी करू नका. पण तुकारामाच्या अभंगात एक मात्र एक ओळ छान आहे, दूर करी बालका आणि म्हणजे याला आपण म्हणतो काखे लपवी अमृत साठा, म्हणजे छातीजवळ अमृत साठा लपलेला असतो, तिथे बालकाला ती दूध पाजते आणि नंतर जरी बालक दूर होऊ इच्छिलं नाही तरी ती बालकाला दूर करते. तसं आपण शिवापासून दूर झालेले बालक आहोत, परंतु त्या शिवरूपी आईचा पाना म्हणजे अमृत, म्हणजे अमृतानुभव मिळण्यासाठी जे बालक अगदी सर्वार्थाने हट्ट करतो आणि जीवनभर हट्ट धरतो त्याला मात्र ते शिवत्व प्राप्त होतं. आणि मग तो मात्र माणूस पुन्हा एकदा त्या पूर्णापासून वेगळा होत नाही, कारण आता त्या बिंदूची खात्री झाली, उसाच्या त्या तुकड्याची खात्री झाली की तो गोड आहे. मग परत उसाचे इतर तुकडे पडले तरी हा जो तुकडा होता तो आता उसामध्ये अखंड राहणार. अशा तऱ्हेने ती एक मोक्षाची संकल्पना आहे, असं लक्षात ठेवा तुम्ही.
बरोबर.
म्हणजे आपण जिथून आलो ते आपणाला पूर्णपणे कळेपर्यंत, म्हणून आपण अव्यक्तातून येतो आणि अव्यक्तात जातो. हे जरी तांत्रिक दृष्ट्या खरं असलं तरी अव्यक्तात जाणारे परत परत व्यक्तात का येतात? कारण आपण देह पडतो म्हणून अव्यक्तात जातो, समजून घ्या. परंतु देह पडला, स्थूल देह पडला तरी ज्या जाणीव देहाने आपण व्यक्तामध्ये असतो तो जाणीव देह सुद्धा अव्यक्तामध्ये गेला. म्हणजे लक्षात ठेवा, जाणीव देहाने आता हे सर्व ज्ञान आपण सांगतोय, पण तरी शेवटी ज्ञान ही सुद्धा एक उपाधीच आहे. म्हणून ही ज्ञान सांगता सांगता जर जिवंतपणी हा जाणीव देह सुद्धा नष्ट झाला तरच माणसाला मोक्ष मिळतो. म्हणून जेव्हा आपण म्हणतो अमुक मला बीज रूपाने भेटला, अमुक मला सूक्ष्म रूपाने भेटला, तेव्हा ओळखून घ्या ही मोठमोठी थोर माणसं सुद्धा ज्या अर्थी बीज रूपाने आपल्याला जाणवतात त्या अर्थी अजून हा तो जरी त्याला अतिवाहिक म्हटलं असलं तरी तो अतिवाहिक असा शब्द नाही, तो अधिवाहिक असा शब्द. अधि म्हणजे अधिष्ठान, अधिष्ठानावरून वाहणं. आता ज्या अधिष्ठानावरून वाहतो ते अधिष्ठान म्हणजे सूक्ष्म देह. म्हणजे पाणी व्हायला काहीतरी बेस लागतो ना, तसं चैतन्याच्या वहनासाठी बेस लागतो. म्हणून सूक्ष्म देह हे अधिष्ठान आहे आणि त्याच्यावरती चैतन्याचं वहन आहे. आधी आपण स्थूल देह नाकारून सूक्ष्म देहावरून चैतन्याचं वहन होतो. इथे जर आपण स्थिर झालो तर जिवंतपणे आपला स्थूल देह नष्ट होतो. परंतु सूक्ष्म देहावरून वहन होत असताना ज्ञान होत असलं आणि अगदी तुम्ही ज्ञानेश्वर, भगवान कृष्ण वगैरे सर्व भेट झालात स्वतः तरी सुद्धा तो सूक्ष्म देह सुद्धा नष्ट होईपर्यंत अजून कुणालाच मुक्ती नसते. म्हणून वशिष्ठांनी स्वतः तिथे सांगितलेलं आहे, आधी भौतिक देह गेल्यानंतर अतिवाहिक देह राहतो आणि सर्व संत महंत अतिवाहिक देहामध्ये किंवा अधिवाहिक देहामध्ये म्हणजे चैतन्य ज्याच्यावरून वाहतो अशा अधिष्ठान रूपे अजून सुद्धा आहेत. म्हणून बऱ्याच वेळा मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आम्ही बोलताना ज्या अर्थी आपण ज्ञानेश्वर तुकाराम बोलतो त्या अर्थी तेही अजून अधिवाहिक म्हणजे सूक्ष्म देहाने आजूबाजूला वावरतात. म्हणून तुम्हाला मागे मी एकदा आठवत असेल सांगितलं तर इथून पुढे स्थूल देह सर्व नाहीच होईल आणि कदाचित फक्त जाणीव देहाने म्हणजे अधिवाहिक देहाने हे ब्रह्म भरून राहील असं मला म्हणायचं. म्हणजे काय, म्हणजे जसे ज्ञानेश्वर तुकाराम आत्ता आहेत तसेच पुढे कधीतरी असा वेळ येईल की कुठलाच प्राणी असणार नाही आणि फक्त या अधिवाहिक रूपाने राहील. आणि जेव्हा माणूस ही संपूर्ण अधिवाहिक रूपाने असतो तेव्हा खऱ्या अर्थाने जीवदशा म्हणजे ज्याला आपण स्थूल देह नष्ट होतात. म्हणून कल्प जेव्हा नष्ट होतो तेव्हा सर्व स्थूल देह नष्ट होतात आणि अधिवाहिक पद्धतीने तमसो गुळलं म्हणजे नुसता अंधार राहतो आणि परत त्या तमसो गुळमधून परत एक कल्प गेल्यानंतर दुसरं कल्प सुरू होताना परत स्थूल देह बाहेर येतात. तेव्हा स्थूल देह नष्ट होऊन अधिवाहिक पद्धतीने सूक्ष्म देहात राहणं हीच त्या पूर्ण असलेल्याची कलाकुसर आहे, आर्ट आहे. लक्षात ठेवा. म्हणजे शिव जीवरूप निर्माण करतो आणि सर्व जीवरूप निर्माण करून करून समजा त्याला कंटाळा आला की तो जीवरूप आहे ते आक्रसून घेतो, म्हणजे स्थूल देह नष्ट करतो आणि फक्त आधिवाहिक पद्धतीने शिव राहतो. मग आता तेव्हा तो शिव राहतो याचा अर्थ काय? ज्ञानेश्वर पण त्यात आहेत, तुकाराम पण त्यात आहेत, पण तेव्हा हे त्यात आहेत म्हणायला दुसरा स्थूल देह नाही, लक्षात ठेवा, समजलं ना? पण आता स्थूल देह आणि सूक्ष्म देह असलेला नारायण पाटणकर हे सांगतोय. उद्या नारायण पाटणकरचा स्थूल देह गेला की नारायण पाटणकर सूक्ष्म देहान आहे जरी तुम्हाला कळलं तरी तेव्हा तुमचा स्थूल देह असेल म्हणून तुम्हाला ते कळलं. म्हणजे जेव्हा सर्व स्थूल देह जातील तेव्हा जे सूक्ष्म देहान असतील ते सर्व पूर्णाचे ज्ञान झालेले सूक्ष्मदेही असतील, परंतु त्याला आता हा ज्ञानेश्वर तुकाराम सांगणारा कोणीच नसेल. म्हणून आधिवाहिक देह जेव्हा एकवटलेला असतो तेव्हा तो आधिवाहिक देह म्हणजेच पूर्ण आत्म्याचा देह असतो आणि तो पूर्ण आत्म्याचा देह आधिभौतिक रूपाने वेगवेगळा होतो. तेव्हा आधिभौतिक रूपाने हे जे सर्व जीव आहेत त्या सर्व जीवांना आपल्या मुळाची आवड आहे का नाही बघावं म्हणून हा खेळ चालू असतो, असा याचा अर्थ आहे. म्हणजे तुम्ही महेंद्र सावंत म्हणून जरी जीव म्हणून आलात तरी महेंद्र सावंत जिथून आला ती गोष्ट काय हे बघण्यामध्ये तुम्ही जेव्हा चिंतन कराल तेव्हा हळूहळू तुमचा देह राहून सुद्धा त्या देहाबद्दलची तुमची भावना क्षीण होत जाईल. आणि जेव्हा अशी पूर्ण देहाबद्दलची भावना क्षीण होते तेव्हा तो माणूस देह असून सुद्धा विदेही, देह नसल्यासारखा वागतो. आणि मग तो देह नसल्यासारखा जेव्हा वागतो तेव्हा तो खऱ्या अर्थाने आधिवाहिक म्हणून मीच ब्रह्मदेव आहे, मीच विष्णू आहे, मीच रुद्र आहे, मीच ज्ञानेश्वर आहे, मीच तुकाराम आहे, शेवटी आहे ते सर्व मीच आहे. म्हणून तो आधिवाहिक म्हणून शेवटी तोच आधिवाहिक देहाने म्हणजे जाणीव देहाने पूर्ण म्हणून असतो. आणि असे पूर्णतेने जाणीव देहाने वावरणारे सर्व जे प्रॉफेट्स आहेत, संत म्हणतायत, ते आत्ता सुद्धा इथे आहेत. आणि ते जर आत्ता नसते तर तुम्हा आम्हाला हे उमगू शकलं नसतं. म्हणजे आपल्या आत ऐकू येतंय का?
हो काका.
म्हणजे आपल्या आत ते बीजरूपाने आहेत आणि ते बीजरूपाने आपल्या जे आहे ते आपल्याला ते सांगतायत. आणि ते सांगण्यामध्ये जर तुम्ही तल्लीन झाले, म्हणजे ऐकण्यामध्ये, त्या ऐकण्याच्या ज्ञानामध्ये तत् तत् म्हणजे त्यामध्ये लीन झाले, तर या क्षणी सुद्धा तुमचा देह असून नसल्यासारखा आहे. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने पूर्ण ज्ञानामध्ये तल्लीन होता, तेव्हा तेव्हा तल्लीन झालेली गोष्ट आणि तुम्ही म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही आधिवाहिक देह असता आणि तेव्हा तुमचा बाहेरचा देह आहे तो असून नसल्यासारखा असतो. याचं एक साधं उदाहरण आहे, हे मी तुम्हाला तत्वाच्या भाषेत सांगितलं. पण कधी कधी बघा, तुम्ही तुमच्या आवडीचा पदार्थ अगदी चवीन खात असता आणि आजूबाजूला मुलीची गडबड आहे, बायकोची आरडाओरड आहे, पण तरी सुद्धा चवीन पदार्थ खाता खाता आपणाला तशाच बाहेरच्या देहाच्या गोंगाटाचा विसर पडतो. म्हणजे आपला देह जेव्हा एखाद्या वस्तूच्या उपभोगात आहे तेव्हा आपल्या देहासारखेच आजूबाजूचे देह गोंधळ करत असले तरी आपणाला विसर पडतो. म्हणजे जर एखाद्या गोड वस्तूशी खाता खाता तुम्ही देहभान हरपत असलो, देहभान हरपलं म्हणजे कसं, खाण्यापुरतं देहभान आहे, पण उरलेल्या बाजूच्या देहांच्या गडबडीकडे तुमचं लक्ष नाही. किंवा खाताना तुमचं खाण्यामध्ये देहभान आहे, पण खातोय आणि एखादा डास चावला तर तुमचे दोन हात वडापावात गुंतले तर तुम्ही डास मारणार नाही, तुम्ही वडापाव खात राहाल. म्हणजे गंमत बघा, म्हणजे स्थूल देह सुद्धा जर एखाद्या आवडीचा पदार्थ खाताना उरलेल्या स्थूल गोष्टींचा त्याला विसर पडेल, चावणारा डास, गडबड करणारी मुलं, ऐकलं का ऐकलं का म्हणणारी बायको, हे जर तुम्हाला एखादा आवडीचा पदार्थ खाताना विसर पडेल तरी सुद्धा एक तऱ्हेने तुमची ती प्रगती आहे. मग आता हे ज्ञान ऐकताना जेव्हा तुम्हाला विसर पडतो आणि असं तुम्हाला दीर्घकाळ प्रदीर्घकाळ जमलं तर पुढे पुढे ठराविक ज्ञान झाल्यानंतर मरेपर्यंत जर देहाचा विसर पडला तर ती कुठल्या तऱ्हेचा साक्षात्कार असेल, तुम्ही just try to imagine yourself. म्हणून पूर्णत्वाची आवड एकदा निर्माण झाली की दिसणारं अपूर्णत्व नष्टच होतं. आणि म्हणून जे जग आपल्याला दिसतं आणि नष्ट होतं ते ऍक्च्युली आहे असं मानणं हेच खोट आहे, लक्षात ठेवा. ज्या अर्थी तुम्ही देह पडल्यानंतर नाहीसे होता, त्या अर्थी नाहीसे होण्याची कला तुमच्या देहाबरोबर आहे, भले ती परमेश्वराने दिलेली असो, पण देह येतो आणि देह जातो, म्हणजे देहाला नाहीसे होण्याची कला आहे. मग देहाला नाहीसे होण्याची कला जी आहे ती देहातील चैतन्य प्राण गेल्यानंतर नाईलाजाने देह पडतो, पण तरी सुद्धा प्राण असताना जर प्राण गेल्यानंतर देह नाहीसा होतो, म्हणजे प्राणामुळेच देह असतो आणि प्राणामुळेच देह जातो, हे जर तुम्हाला कळतो तर त्या प्राणामुळेच प्राण ठेवून आपला दिसणारा देह नष्ट होतो का नाही होत हे जर तुम्ही पाहायला लागलेत तर तुमचं लक्ष प्राणावर म्हणजे फक्त श्वासावर असतं आणि फक्त श्वासावर लक्ष असलं की देहाचा विसर पडतो. मग त्या श्वासावर लक्ष असताना तुम्ही सुरुवातीला काहीतरी देवाचं नाव पण घेत असाल, पण नंतर देवाचं नाव पण निघून जातो आणि फक्त श्वासावर लक्ष राहतं, म्हणजे आत बाहेर आत बाहेर याच्यावर लक्ष राहतं. तर तिथे तुम्ही म्हणत नाही सोहम हंसो सोहम हंसो, पण आत येणारा श्वास म्हणजे विराट चेतना आत येणं आणि बाहेर जाणारा श्वास म्हणजे मर्यादित जे झालेलं हे आहे प्राणरूप आपलं आहे, ते आपल्या मर्यादेमुळे त्याच्यामध्ये वेगवेगळे कार्बन डायऑक्साईड, वेगवेगळे घातक वायू मिसळलेले आहेत. उच्छ्वासामध्ये काय होतं, घातक वायू बाहेर टाकतो. श्वासामध्ये काय होतं, प्राणवायू आत घेतो. म्हणजेच प्राणवायू आत घेणं म्हणजे विराट शुद्ध चेतना आत घेणं. आणि म्हणजे सहा अहम असं म्हणताना आपण शुद्ध चेतना आत घेतो आणि अहम सहा म्हणताना आपण आत राहून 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 प्रदूषित झालेलं चेतनेचं प्रदूषित रूप बाहेर टाकतो. जसं शुद्ध रक्त हृदयाकडून इंद्रियांना पुरवलं जातं आणि इंद्रियाद्वारे अशुद्ध रक्त परत हृदयात घेऊन शुद्ध केलं जातं. ही जशी हृदय आणि इंद्रियांची क्रिया आहे तशीच प्राण आणि माणसाची जी क्रिया आहे ती अशीच आहे. म्हणजे हृदय अशुद्ध रक्त घेतं आणि शुद्ध करून इंद्रियांना पाठवतो, ही स्थूल देहाची किमया आहे. आणि अतिवाहिक देहाची किमया काय आहे, बाहेरची अनपोल्युटेड अशी जी चेतना आहे ती आत घेणं, सहा अहम. आणि आतमध्ये संगतीत राहिल्यामुळे झाल्यानंतर आपल्यासारख्याच भोगात राहिलेल्या लोकांबरोबर संगत केल्यामुळे आतमध्ये जी आपली प्राण ऊर्जा दूषित झालेली आहे ते पण उच्छ्वासाद्वारे बाहेर टाकतो. म्हणून सोहम हंसो म्हणजे दुसरं तिसरं काही नसून विराट ऊर्जा आत घ्यायची आणि जी विराट ऊर्जा आत घेतल्यानंतर सवयीने, संस्काराने, संगतीने ज्या ऊर्जेचं रूपांतर दूषित म्हणून होतं ती ऊर्जा आपण बाहेर टाकतो. ती ऊर्जा बाहेर जाऊन तशीच शुद्ध होते. जसं अवयवांकडून आलेलं अशुद्ध रक्त हृदयात शुद्ध केलं जातं आणि हृदयातलं शुद्ध रक्त अवयवांना दिलं जातं. हे सगुण साकार जीवनाचं हे आहे रक्त शुद्धीकरण आणि अशुद्ध रक्त शुद्ध करणं आणि शुद्ध रक्त परत अवयवांना पाठवणं हे स्थूल देहाचं काम आहे. आणि सूक्ष्म देहाचं काम हे आहे की बाहेरची विराट चेतना आत घेणं सहा म्हणजे ते the that. आता अहम म्हणजे मी. आता हे मंत्रावर बसवलेलं आहे, फक्त ते मंत्र नाही म्हटलं तरी तसं चालू असतं, लक्षात ठेवा. म्हणजे विराट चेतना आहे, ज्या अर्थी बाहेर दिसतं ते मी समजू शकतो, त्या अर्थी जे मला समजतं ते मी असू शकतो. म्हणून सहा अहम जे विराट आहे ते ज्या अर्थी मी विराट म्हणून ओळखतो, त्या अर्थी विराटाला ओळखणारा विराट असू शकतो. गोड खाणारा स्वतः गोड बनतो. अशा अर्थाने सहा अहम म्हणजे अनपोल्युटेड, ज्याला आपण म्हणतो नॉन एन्ट्रॉपी, अमर्त्य विशुद्ध चेतना आत घेणं म्हणजे सहा अहम. आणि अहम सहा म्हणजे विशुद्ध चेतना आत घेऊन जरी मी जगत असलो तरी सुद्धा जोपर्यंत मी संगतीमध्ये आहे, आता संगत म्हणजे ती सत्संग आणि दुर्संगत, संगत म्हणजे संगत, जोपर्यंत एकमेकाच्या आपण सहवासात आहोत तसं सहवासामध्ये काही भौतिक गुण येत असतील, काही भौतिक दुर्गुण येत असतील, परंतु सहवासामध्ये खरा दोष कुठला येतो तर साधारणपणे आपण सहवासात म्हणजे संसारात असतो आणि संसारामध्ये आपणाला सहाचा म्हणजे त्या विराट गोष्टीचा विसर पडलेला असतो. आणि विराट गोष्टीचा विसर पडल्यामुळे आपल्यामध्ये जे वैगुण्य निर्माण होतं ते वैगुण्य म्हणजेच आपल्या चित्ताचा दोष. चित्त याचा अर्थ झाला चेतना, पण सहा विराट चेतना आत घेताना ते पूर्ण शुद्ध चेतना आहे, परंतु आपलं चित्त संसारामध्ये राहून मलिन झाल्यामुळे चित्तातली चेतना जी आहे ती पोल्युटेड होते. म्हणून सहा अहम म्हणताना शुद्ध चेतना आत घेतली जाते आणि अहम सहा म्हणताना दूषित झालेली चेतना बाहेर टाकली जाते. आणि अशा तऱ्हेने कायमस्वरूपी शुद्ध विराट चेतनेच्या आवागमनामध्ये जो असतो त्या देहाला काय म्हणतात? आधी वाहिक देह. म्हणून सूक्ष्म देहाची जाणीव हीच खरी आपल्या संतत्वाची परमसीमा आहे. बरोबर?
हो.
म्हणून नाव द्यायचं झालं तर आधिवाहिक, वाहिक नको, अतिवाहिक नको, आधिवाहिक देहाची जाणीव हेच संतत्व. तर आधिवाहिक देहाची पूर्ण जाणीव म्हणजेच संतत्व असं नाव द्या आणि परत टाका.
देहाची जाणीव. ओके.
तर आत्ताचं लेक्चर सुद्धा छान झालेलं आहे, तुमच्या लक्षात आलं असेल.
हो का?
हा.
हा, करतो ते काम. हा.
आत्ताच एक असा विषय आहे.